श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 17वा. जालंधरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट. मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी गोपीचंद राजा नाथांच्या शिबिरास गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफाने राजास विचारले की तू जालिंदरनाथास कोणत्या जागी पुरून टाकले आहेस ते ठिकाण मला दाखव. मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथांनी आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठविले. आता कोणत्या युक्तीने जालिंदर महाराजास कुपाबाहेर काढतोस ते सांग. हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हास शरण आहेत. माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात. मी आपला केवळ सेवक आहेत. हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अतिलीनतेने सांगितल्यानंतर कानिफाने त्यास सुचवले की राजा, तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. प्रथम तू असे कर की सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड या धातूंचे 5 तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार, कासार, लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा कराव्यास सांगितले. त्या कारागिरांनी आपली सर्व कला व अक्कल खर्च करून सोन्याच्या, रुपयाचे, तांब्याचे, पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे 5 पुतळे तयार करून आणले. नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरुस पुरून टाकले होते तेथे गेला. तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवला. त्यावेळी राजा सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खणाव्यास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीवी प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खाचेवर जो कोण घाव घालीत आहेत त्याने आपले नाव लवकर सांगावे. तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला. गोपीचंद हे नाव ऐकताच जालंधरनाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावं. असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला. याच पद्धतीने दुसरे 4 पुतळे जालंधरनाथाच्या शापामुळे जळून भस्म होऊन गेले. शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणाव्यास लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोध तर समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या 5 सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे.
यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे यात संशय नाही. यास्तव आता राजास अमर करू असा जालंधरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारले की अद्याप पावतो तू खणीत आहेस, तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग. कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला, गुरुजी, मी बालक कानिफा आहेत, आपला शोध करून या ठिकाणी आलो आहेत. माझे डोळे आपल्या चरणाकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहेत. म्हणून गोपीचंद राजा खाच उकरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करीत आहे. ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्याप पावतो जिवंत राहिला आहेत, तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली. बहुत दिवस खड्ड्यात झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती. सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले. तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका, स्वस्थ असा. मग जालंधरनाथाने शंकरास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. ती माती दोन्ही बाजूच झाली. नंतर गुरु शिष्यांची नजरानजर झाली व त्यावेळेस कानिफाचा कंठ सद्गिद्ध होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली. मग जालिंदरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येथे होतास म्हणून राजा वाचला. इतक्यात गोपीचंद राजाने जालंधरनाथाच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला की प्रळय अग्नीतून तू आता चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत पृथ्वीवर राहा. मग मैनावतीने पाया पडून सांगितलं की महाराज, लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यानंतर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यानंतर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तद्वत 11 वर्षे माझी दशा झाली होती. याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या. हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून समाधान केले. त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्यवैभव शाश्वत नाहीत. जालंधरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे. आज 11 वर्षापर्यंत पुरून राहिला असता जसाच्या तसाच कायम याच्यापुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिस्मतगाराप्रमाणे हात जोडून उभे राहण्यासाठी. याच्यापुढे राजाचीही काय प्रौढी. आता तर आपणही ते अप्रतिम वैराग्य वैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार असा त्याने मनात पूर्ण निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज, पदार्थाचा अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा. हे ऐकता जालंधरनाथाने त्याची पाठ थोपटून त्या शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले. त्यावेळी राजा संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशिवंत दिसू लागले. मग राजाने वडाचा चीक काढून जटास लावला, कौपीन लंगोटी परिधान केली, कानात मुद्रा घातल्या, शोकी शैलीकथा अंगावर घेतली, शिंगी वाजविली, कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविले. तसेच भस्माची जोडी काखेत व भिक्षेची जोडी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला. गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकास आणि अंतपुरातील राजस्त्रिया समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली. इकडे जालंधरनाथाने राजास तपश्चर्येत जाव्यास सांगितले. त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या 1800 स्त्रियांकडे भिक्षा मागाव्यास जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे. अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाकरता निघून जावे. मग गुरुची आज्ञा शिर सामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागविण्याकरता निघाला. राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखात भरती आली. त्यावेळी त्याने इतके रडे लोटले की त्या झालेल्या कुल्लोळामुळे ब्रह्मांड हलवून गेले. राजाचे गुण स्वरूपादी करून आठवून त्या त्या दुसरा शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती, दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकी मागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकले. त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जे व्हाव्याचे होते ते झाले, पण आता तेथेच राहून योग मार्ग चालवा, कोठेतरी दूर जाऊ नका. आम्ही विषय सुखाकरता आपला छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू. हुकूम कराल तेव्हा पर्णकुटिका बांधून देऊ, तेथे खुशाल राहावे. आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू. स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही. उलट त्याचा धिक्कार करून त्यांना दूर जाव्यास सांगितले. परंतु मोहपाशाने गोवून टाकिल्यामुळे स्त्रियांना दूर जाववेना. त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल, तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील? तेव्हा शिंगी कुबडी ह्या मजशी गोष्टी सांगतील, असे राजाने उत्तर दिले. त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यानंतर राजाने त्यास सांगितले की जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुरेल, कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील.
धुनी पेटवून थंडीचे निवारण करील. व्याघ्रांबर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष, बायका व मुले तेथे हांजी हाजी कराव्यास तयार असतील. घरोघरी माझी आई बापे भाऊ बहीण असतील. ती मजवर पूर्ण लोभ करतील. कंदमुळाची गोडी षडस अन्नाहून विशेष आहेत. कोपीन फाटल्यानंतर इंद्रिय दमनांचा कसोटा घालीन. जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करील. सगुण निर्गुण या गोष्टी शिंगी कुबडी कधीच फुटावयाच्या नाहीत. आगम निगम याच्या तारा त्यांना बळकट आहेत, त्या कदापि तुटावयाच्या नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भुचरी या दोन आदेय विधेय या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वतः निजेन. शेवटी मोक्षमुक्त या शैलीचे मी भूषण मिरवीन. असा 12 वर्षाचा संवाद झाल्यानंतर राजाने भिक्षा घालाव्यास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटाव्यास जवळ येऊ लागल्या. ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना माराव्यास उगारल्या. हे पाहून मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही भिक्षा घे. मग गोपीचंद भिक्षा जोडीत घेऊन मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालंधरनाथाकडे गेला. झालेला सर्व मजकूर त्यास सांगता झाला. मागाहून मैनावती ताबडतोब आली. तिनेही तसेच सांगितले. मग 3 दिवसापर्यंत राजास जवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला. शेवटी राजास तप करण्यासाठी बद्रिकाश्रमात जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून 12 वर्ष तप करण्याची आज्ञा केली. त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जाव्यास निघाला. राजास बोलाव्यास कोस 2 कोसपर्यंत कानिपा, जालंधर व प्रधान ही लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती. राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःख सागरात बुडून गेले. राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता. त्याचे नाव मुक्तचंद. त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले. त्याच राज्याभिषेक स्वतः जालंधरनाथाने केला आणि प्रधान सरकार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन योग्यतेनुसार सत्कार केला व त्यांचे समाधान केले. मग अंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहाव्यास सांगितले. नंतर कानिपा व त्याचे शिष्या यासह वर्तमान जालंधर 6 महिनेपर्यंत तेथे राहिला. त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राजांची नीट व्यवस्था लावून दिली. अशा प्रकारे श्री navnath kathasar अध्याय 17 येथे संपन्न झाला. आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये. श्री navnath kathasar अध्याय 18वा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.